शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्यासमोर ऊस बघा, हे शहाऐंशी झिरो बत्तीस ही ऊसाची व्हरायटी. दीड फुटावर एक डोळा अशा पद्धतीनं रोपाची लागवड केली. रोपाची लागवड करून आज पंचावन्न ते साठ दिवस पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये फुटव्याची संख्या बघा कशी इथं एकदम भयानक फुटवे निघलेले आहेत. एका एका जागेवर जवळपास वीसच्या आसपास सतरा अठरा वीस असे पण फुटवे एका एका जागेवर असू शकतात. आता हो का, जर का एका जागेवर मोजून दाखवतो मी तुम्हाला. ह्या पहा, इथून चालू करू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि हे मेन पंधरावा, खालून एक आला हे सोळा, म्हणजे सोळा फुटवे आपला एका जागेवर मिळाले आहेत. हे बघा, इथं पण बघा प्रत्येक जागेवर फुटवे संख्या एकदम चांगली आहे. आणि आता आपल्याला ह्याला जेठा कोंब, आपला ह्याच्यातला जे जेठा कोंब आहे म्हणजे हे आपला जे मेन कोंब आहे हे आपल्याला खोडून घ्यायचा आहे. तर हे मेन कोंब खोडीत असताना आपल्याला ह्याला फक्त सहज नुसतं हाताने असं झटका द्यायचा. बघा हे का हे कोंब आहे ना, ह्याला असं विरुद्ध दिशेत वाकवायचा आणि हे असं झटका द्यायचा. झटका दिल्याच्या नंतर बघा हे कोंब असा खुडून येतोय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्रकारे जर आपण जर जेठा कोंब जर आपण खुडून घेतले तर हे जे सगळे कोंब आहेत हे सगळेच्या सगळे कोंब चांगल्या प्रकारे वर येण्यासाठी मदत होती. हो बघा, ह्या जागेवर कोंब बघा, हो का असं विरुद्ध दिशेत विरुद्ध दिशेत
असं धरायचं
हां, हे असं विरुद्ध दिशेला, हां इकडं इकडं हां बघा, हो का विरुद्ध दिशेला ज्यावेळेस खुडतो त्यावेळेस तो अशा प्रकारे हे होतोय.
इकडं पाय साईडला, इकडं गेलेलं ते
बघा आता हे पण ह्या पण जागेवर बघा हे कोंब गेला तिकडं, म्हणजे विरुद्ध दिशेला वाढायचा त्याला, असं धरायचा सगळा आणि सहज हलक्या हाताने हे असं झटका द्यायचा.
गेले.
हे बघा लगेच कोंब खुडून येतोय. अशाच प्रकारे हे बघा हे पण हे असं हे एकदम सोपी आयडिया आहे. आणि जेठा कोंब खुडीत असताना जमिनीमध्ये ओल असणं हे आवश्यक आहे. जमिनीमध्ये ओल असली की मग आपलं त्या कोंबामध्ये कडकपणा येतोय आणि आपला कोंब व्यवस्थितरित्या खुडला जातोय. बघा ह्या काय कोमाची संख्या बघा एका जागेवर किती इथं,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. पुन्हा पुढे इथं
म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा असं कॉमन संख्या सापडायला लागली आपल्याला.
एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा.
हां, तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ऊसाचं जर योग्य नियोजन जर केलं तर आपल्याला फुटव्याची संख्या ही चांगल्या प्रकारे सापडू शकते. जेठा कोंब खुडण्यासाठी सहज असं आपण खुडू शकतो. तर फक्त विरुद्ध दिशा त्याची ओळखायची कोमाची.
असं त्याची विरुद्ध दिशा जी आहे त्या विरुद्ध दिशेला त्याला खुडायचं, म्हणजे मग असं
हम्म.
असं. तर आज पंचावन्न ते साठ दिवस ह्या ऊसाला पूर्ण झालेले आहेत आणि ह्या ऊसातला जेठा कोंब आपण शेतकऱ्याला सांगणार आहेत किंवा अशा प्रकारे खुडून घ्या म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ता उदयपुळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.